पाटस येथे ज्येष्ठ पत्रकार MG Shelar, Vasantrao Kadam sir यांच्या सत्काराचं आयोजन केलं होतं पत्रकार दिनानिमित्ताने. तर त्यानुसार एक मोठा कार्यक्रम छानपैकी झाला. त्या ठिकाणी आपण MG Shelar यांचा सत्कार केला, परंतु सरांची प्रकृती बरोबर नसल्या कारणाने ते येऊ शकले नाही. तरी पण त्यांची उणीव त्या ठिकाणी कार्यक्रमात भासली. आज सर्व पत्रकार त्यांच्या घरी त्यांना हे सन्मान करण्यासाठी आलेले आहेत. तर तत्पूर्वी मी त्यांचं सन्मानपत्र वाचन करतो आणि सर्व पत्रकारांमिळून आपण त्यांना सन्मानपत्र देऊया. देवी और सज्जनो, महोदय, प्रतिकूल परिस्थितीत बातमीदाराला सुरुवात करीत असताना स्थान निर्माण करणारे ज्येष्ठ बातमीदार म्हणून आपणास हे मानपत्र देण्यात आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. पोलीस दलात आपले वडील असल्याने तसे आपण लाईन बॉय, आपण रेल्वे खात्यात देखील सेवा केली. बातमीदारी करण्यापूर्वी आपण आपल्या टंकलेखनाच्या संस्थेत शेकडो विद्यार्थ्यांना टंकलेखनाचे धडे दिले. त्यामुळे आपण लौकिक अर्थाने सर झालात आहात. आपले अनेक विद्यार्थी टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होऊन शासकीय सेवेत रुजू झाले आहेत. वृत्तपत्र विक्रेते म्हणून आपण दररोज भल्या पहाटे दौंड शहर आणि परिसरातील गावांमधील वाचकांना वृत्तपत्र उपलब्ध करून देत. ज्या काळात वृत्तपत्रांच्या आवृत्त्या किंवा विभागनिहाय अथवा तालुकास्तरीय पाने नव्हती, तेव्हा आपण बातमीदारी सुरू केली. वृत्तपत्राचा एक अंक शहरात व जिल्ह्यात उपलब्ध होत असल्याने एकच बातम्यांची परिणामी करण्याची, प्रशासन व समाजमनावर प्रभाव पाडण्याची क्षमता विलक्षण होती. टपाल व्यवस्था आणि फॅक्सद्वारे बातम्या पाठवून तुम्ही उपलब्ध साधनांच्या साहाय्याने बातमीदारीचे व्रत सांभाळले. वृत्तपत्र एजंट व बातमीदारी म्हणून भूमिका बजावत आपण अनेक संकटांना तोंड दिले, अनेक आघात सोसले, पण त्यांचे आपण कधी भांडवल केले नाही. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ या नात्याने आपण आपल्या डावपेचांद्वारे आणि संयमाने विरोधकांना त्यांची जागा देखील दाखवली. शब्दांचा नेमका वापर करीत कधी आणि किती ताणायचे याचे सदैव भान ठेवत आपण संतुलित बातमीदारी केली. दौंड तालुक्यातील जुने जाणते व ज्येष्ठांबरोबर तुम्ही बातमीदारी केली. तसेच या क्षेत्रातील नवख्यांबरोबर देखील मैत्री करीत ती कायम ठेवली आहे. आपल्याविषयी लिहिण्यास पुष्कळ आहे, पण शब्द मर्यादा असल्याने शब्दांना विराम. आपणास मराठी पत्रकार दिनी दौंड तालुक्यातील बातमीदारांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करीत हे मानपत्र मान्यवरांच्या हस्ते आपणास प्रदान करीत आहोत. आयोजक दौंड तालुका सर्व पत्रकार.
बोडक्यांच्या षटकार चौकारासमोर आमच्या एक दोन धावा ह्या अपुऱ्या पडणाऱ्या असतात आणि क्रिकेटच्या या मैदानात लेखणीच्या स्वरूपामध्ये यांच्यासारखे उत्तुंग असणारे खेळाडू सोडून आमच्यासारख्या विकेट किपरला पुढं करतात.
पण असो, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक कदम साहेब यांच्या घरी येऊन माझ्या सर्व सहकाऱ्यांनी त्यांना जे मानपत्र दिलेलं आहे ते मानपत्र नाही, ही तुमच्या कर्तृत्वाची एक मोठी शिदोरी आमच्यासारख्यांच्या स्मरणात होती. ती छोटीशी म्हणून आम्ही तुम्हाला ती भेट दिलेली आहे. तुमचं आत्तापर्यंत झालेलं पत्रकारितेतील काम हे आम्हाला मार्गदर्शनासाठी ठरेल. खऱ्या अर्थानं आम्ही कालच्या कार्यक्रमामध्ये तुमची आतुरतेने वाट पाहिली, पण काही गोष्टींना मर्यादा असतात आणि त्या मर्यादेच्या पुढे जाता येत नाही. तुमचं वय आणि आरोग्याची समस्या या दोन्ही गोष्टींमुळे ते अशक्य झालं. पण तरी आम्हाला त्यानिमित्ताने एक असा योग आला की तुम्हाला घरी येऊन भेटण्याचा एक चांगला योग त्यामुळे आलेला आहे. आणि खऱ्याच अर्थानं आज पत्रकार दिनानिमित्त तुम्हाला आमच्या सर्व मित्रपरिवाराकडून लाख लाख शुभेच्छा. तुमचं पुढील आयुष्य दीर्घायुष्य हो. तुमची 100नंतरची जी खऱ्या अर्थानं वाढदिवसाची प्रक्रिया असेल त्यात आम्हाला सहभागी होण्याचा चान्स मिळावा अशा स्वरूपाच्या शुभेच्छा देतो.
या ठिकाणी सर्वच पत्रकार आहे, पण संपादक एकच आहे.
कारखानदार नाही,
<laughs>
संपादक.
कंपनी.
दोन शब्द व्यक्त करतो.
ते दौंड शहरातील जुन्या पिढीतील एक नामवंत पत्रकार वसंतराव कदम यांचा आज आपण सर्व पत्रकाराच्या वतीने एक सन्मान सोहळा आणि एक त्यांना आपण हे दिलेलं आहे, सन्मानपत्र प्रदान केले सगळ्याच्या वतीने. खूप आनंदाची बाब आहे की जुने पत्रकार जर म्हणलं तर वीरा उगले, भीना ठाकूर आणि वसंतराव कदम अशी एक ही होती, म्हणजे एक आपलं सर्कल होतं ह्यांचं. आणि त्यावेळेला सकाळ पेपर म्हणजे खूप मोठा एक प्रस्थ वजन होतं. सकाळला बातमी आली म्हणजे त्या लोकांना किंवा जो कोण त्याचं प्रसिद्धी होईल त्याला एक आपुलकी होती की माझं सकाळला नाव आलं. अशा म्हणजे त्यावेळेला म्हणजे आता तर आधुनिक सुविधा आहेत, तर त्यावेळेला आधुनिक सुविधा काहीच नव्हत्या. त्या कठीण प्रसंगी तालुक्यातनं ज्या काही घडामोडी मग त्या पोलीस स्टेशनच्या असेल, कोर्टाच्या असेल किंवा सामाजिक असेल, राजकीय असेल, इलेक्शनच्या काळात सुद्धा त्यांनी त्यांच्या कुवतीप्रमाणे आपल्या शहराबद्दल, तालुक्याबद्दल सकाळमधनं चांगलं काम केलं. त्यांना अनेक वेळा त्यांना काही वेळेला त्रास झाला, काही वेळेला त्यांनी सहन केलं, काही वेळेला त्यांना आपुलकीने वागवलं गेलं. अशा अनेक गोष्टी, अनेक घटना घडल्या. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध खूप मोठे. त्यांच्या मातोश्री, माझ्या आई ह्या मैत्रिणी होत्या. म्हणजे खूप जुना जिव्हाळ्याचा संबंध आहे.
असो, ज्यावेळेला एक दोन प्रसंग घडले त्यावेळेला त्यांच्या मातोश्री ह्यांनी सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे मदत केली. मदत ही विसरायची नसते अशी माझी वैयक्तिक भावना आहे. अनेक घटना, अनेक गोष्टी त्या महत्त्व देण्यात मला तर आवडत नाही त्याच्यामध्ये, परंतु त्यांनी जे काय आपल्यावर त्यावेळेला मदतीचं काम केलं, वीणा ठाकूर असतील, अगदी प्रखर पत्रकार. आता मला तर कुमार ह्यांना प्रफुल्ल भंडारींना माहिती असेल, ओळख तुम्ही ओळखत असाल ना, विजयराव तुम्ही बघितलं असेल ना? हां, एक चांगलं व्यक्तिमत्व, आदर्श व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या सानिध्यात ह्यांनी काम केलं. म्हणजे सकाळमध्ये जर आणलं असेल तर वीणा ठाकूरांनी ह्यांना आणलं त्यावेळेला, बरोबर आहे ना? हा, ही वस्तुस्थिती इथे. आणि त्यावेळची बातमीदारकी आणि patrakarita, राजकारण खूप अवघड होतं, कारण त्यावेळेला आपल्याकडे क्राईम खूप मोठा होता. आज क्राईम मी तर म्हणतो काहीच नाही. त्या काळातसुद्धा ह्यांनी निर्भीडपणे, म्हणजे हा माझा आणि तू तुझा नाही, जे आहे ते छापला विषय संपला, अशा पत्रकारितेत त्यांनी दिवस काढले. आपण सगळ्यांनी मिळून त्यांना एक सन्मानपत्र दिलं. खूप खूप शुभेच्छा, त्यांना चांगलं आरोग्य लाभो. आता यांनी सांगितलं की 100वी भाऊ विजयरावांनी, आमच्या सुद्धा त्याच अपेक्षा आहेत, त्यांनी तब्येत सांभाळावी, चांगलं राहावं, चांगले ही करावं, दिवस काढावे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो.
माजी अध्यक्ष सावताजी दोन शब्द बोलतील.
काल पत्रकार दिनानिमित्त जो आपण कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे आपले ज्येष्ठ पत्रकार आहेत, कदम सर असतील किंवा MG Shelar असतील, यांचा सन्मान करण्याचा संकल्प सर्व पत्रकारांच्या वतीने करण्यात आला होता. आणि काल त्याला मूर्त स्वरूप आलं, तो कार्यक्रम झाला, परंतु सरांच्या तब्येतीमुळे सर तिथे येऊ शकले नाही, म्हणून त्यांच्या घरी येऊन त्यांचा सन्मान करायचा आणि आपण उतराई किंवा कृतज्ञता व्यक्त करायची अशी एक संकल्पना होती. त्या दृष्टीने आपण इथं आलो. सरांचं खरं हे सांगायचं तर आमच्यासारख्या नवीन आलेले पत्रकार असतील त्यांच्या मागं खंबीरपणे उभा राहायचं आणि त्यांना मार्गदर्शन करायचा हा सरांचा खरा स्वभाव आहे. कारण आल्यानंतर जे अनुभव आले, मी तर डिग्री केल्यानंतर प्रॅक्टिकल आणि म्हणजे थिअरी आणि प्रॅक्टिकल ह्यातला जो फरक आहे तो खरं प्रॅक्टिकल काय असतं हे सरांनी सांगितलं. म्हणजे कुठल्या वेळी काय करायचं, शब्द कुठले वापरायचे, त्यात बोडकेंचा पण या असं सहभाग आहेच की त्यातल्या खाचाखोचा काय येतं त्या बोडकेंकडून शिकावे आणि बाकी कसं ठाम उभं राहावं एखाद्या बातमीदाराच्या मागं ते मी कदम सरांकडून शिकलो. इथं येऊन बसण्याची जागा सुद्धा त्यांच्यामुळे आम्हाला उपलब्ध झाली. आणि नंतरचा काळ असेल की पत्रकार संघ आपल्याला काढायचा, तर त्याची त्या वेळेची परिस्थिती मला आठवते अजून की सरांचे संबंध सगळीकडेच, हे अष्टपैलू व्यक्तिमत्व सगळीकडे संबंध, म्हणजे ज्यावेळेस संघ काढायचा विषय आला नवीन तर सरांनी एकदम ठामपणे त्यात बोडके असतील की ठामपणे उभे राहिले तरुणांच्या मागे का हो पाटील?
बरोबर आहे, बरोबर, करेक्ट.
आणि एक वेगळं काहीतरी करायचं ह्या हिशोबाने त्यांनी म्हणजे असे म्हणले असते की नाही नाही तुम्ही कशाला काढता किंवा काय नाही, पण त्यांनी एक धरलं की नाही नाही आपण सगळे दैनिक आहोत, काय आपल्या विचाराचे साप्ताहिक आहे, आपण वेगळ्या पद्धतीने करू. आणि त्याला मूर्त स्वरूप खरं तर त्यांच्या पाठिंब्यामुळं आपल्याला पुढं जाता आलं. त्यांची ही जी पत्रकारितेतले जे अनुभव आहेत ते नेहमी सांगायचे की अमुक गोष्ट आम्ही त्या काळात केली, अशा अशा पद्धतीने आम्ही पत्रकारिता केली. खरंच त्यावेळेस म्हणजे आम्ही बी त्या थोडासा काळ होता फॅक्स किंवा इतर गोष्टींचा, तो आम्ही बी अनुभवला. तर सरांचं जे काम आहे ते खरंच आम्ही कृतज्ञ आहोत. तुमचं मार्गदर्शन असंच आम्हाला राहो, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो आणि तुमची 101वा वाढदिवस आमच्या उपस्थितीत हो हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि इथं थांबतो.
पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष आणि डायनॅमिक पत्रकार प्रफुल्लजी हे दोन शब्द बोलतील.
आजच्या पत्रकार दिनी आपण आपले ज्येष्ठ पत्रकार कदम सरांचा आपण सन्मान करत आहोत. कदम सरांविषयी जे काय आहे ते लिहिलं आहे सगळं मी. आता कदम आता नवलेंनी उल्लेख केला, मी, सावता नवले, जगदीश वाळके सर, सिकंदर वकील, आम्ही रोज सकाळी त्याच्यासमोर भेटायचो. पेपर आम्ही घ्यायचो, नवले पेपर घ्यायचे. आमचा रोज ठरलेला चहा, रोटेशन आमचा चहा असायचा. वाळके सर आम्हाला किस्सा सांगायचे, सरांची भूमिका श्रोत्याची होती, सगळं ऐकून घ्यायचे आणि त्यांना एखादं काय गवसलं की मग ते सिक्सर मारायचे. असं आमचं सकाळी 7ला जर आलो तर आम्ही 8:30 8:45पर्यंत आमच्या स्टॉल आम्ही थांबायचो. त्यांच्याकडनं आम्ही बऱ्याच गोष्टी शिकलो आहे. सरांकडनं आम्ही महाराज हॉटेलला पार्टी पण घेतलेली आहे जेवणाची. त्यातले 2 पेंडिंग आहे सर अजून. स्कॉर्पिओची एक आहे, नातू झाला त्याची एक आहे. 3 पार्ट्या पेंडिंग आहेत, पण त्या घेऊ आपण नंतर.
तुमच्या तुमच्यात चालत्या नवीन माणसांना कधीतरी बोलवा.
आणि सरांविषयी एक सांगायचं, सरांच्या दौंडमध्ये 2 कुटुंबावर फार चांगले संबंध. जेवढे सराफ आहेत दौंडमध्ये, आत्ताची नवीन पिढी सोडली ते जुने जे सराफ आहेत, आम्ही चौथ्या 2 पिढ्या आहेत, ते प्रत्येकजण सरांना ओळखतात, सर त्यांच्या प्रत्येकाला ओळखतात. सरांचे त्यांचे एकदम घरोब्या संबंध. त्यानंतर आमचं भंडारी परिवार, आमच्या परिवारातल्या सर्व सदस्यांना सर्व ओळखतात, सरांनी सर्व सदस्य ओळखतात. इतके त्यांनी घरोब्या संबंध जपलेत, जोपासलेत आणि वाढवलेत. सर, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो. सर्वांच्या वतीने मी ती अपेक्षा व्यक्त करतो, देवाला प्रार्थना करतो की तुम्हाला दीर्घायुष्य लाभो.
थोडा सत्कार केला सरांचा, त्याबद्दल पत्रकार संघाच्या वतीने त्यांनी आम्हाला वेळ दिला आहे, आभार तर मानतो.
खूप खूप धन्यवाद.